तर आता पप्पांनी ट्रॅक्टर धरलाय, म्हणजे ह्या कोपऱ्यामध्ये चिखल करायचा आहे. तर आता आम्ही मेरा घालतो. हे बघा, अशा प्रकारे सुजितने पण मेरा घातली आहे. <laughs> सुजितने हाय केलाय आणि आयुष मॅडम, आयुष पण हात दाखवते. त्यामुळे या ठिकाणी अशा प्रकारे आपल्याला लावणी करायची. हे जे सर्व लावणी केलेले कोपरे आहेत ते दादांचे आहेत. म्हणजे या ठिकाणी आमचं ट्रॅक्टर आहे, म्हणजे पॉवर टेलर. तर मंडळी, या कोपऱ्याचा जो चिखल झालेला आहे, आता मेरा वगैरे घालून झाले आहेत आणि आयुषी गेली आहे घरी. आई नाश्ता घेऊन येईल आता थोड्याच वेळात. आणि या ठिकाणावर आपल्याला मशीन आहे ती वर घ्यायची आहे. त्यासाठी सुजित दगड बघतोय. मजा येते नक्की पाण्यात मजा येते. चिखलात लावणी करणार ना? अह काय पिटला आणि काय आणलं मग?
आणि काय भात आहे.
तर मित्र, फायनली नाश्ता वगैरे झालेला आहे. आम्ही चहा पितोय, चहा पियायला या. तर आयुषी गेली आहे चिखलामध्ये आणि पप्पा इकडे चिखल करतायत. या कोपऱ्याचा चिखल झाला आणि खत मारलाय. तर आयुषी आता लावणी करणार आहे फर्स्ट टाइम. कशा प्रकारे लावणी करते बघूया. तिला खूप आवड आहे पाण्यामध्ये खेळायची, चिखलामध्ये. सुजित दाखवतोय तिला. हा एक काडी, हा अशी लावायची.
म्हणजे आता
लाव.
लाईनीत लावत
हा, तिरकी तिरकी लावायची, तिरका हात लावायचा. हा असं मस्त. हा चल लाव. लाईनीत लावूच, लाईनीत लाव. हा जपानी लावणी. हा असं मस्त. वा, शिकली, शिकूची गरजच नाही मग. हा आता तिथून लाईन मध्ये जा, चार चार घेत जा लावून. हा जाऊन दे. पावशिलो पावशिलो गोवान अजून एक लावूचो आता तो. तर मंडळी आता अवतार बघू शकता, हे बघा <laughs> सगळे कपडे चिखलान माखले आहेत, पण मस्त वाटला. वाईट जरा दमाक झाला पण ठीक आहे, एवढं पण काय वाटला नाही, कारण पाऊस आणि ऊन यांचं सगळं खेळ चालू आहे सध्या. कारण ऊन तर खूप लागता आणि पावसच नाही हा. त्याच्यामुळे बघू आता अजून किती वेळ लागता. साधारण आता वाजले आहेत, 1:30 वाजलो आणि आम्ही आता 1 2 3 4 4 फाळी आता कंप्लीट केलेला. आणि वगैरे खालच्या वाडीत काकी वगैरे त्यांची लावणी चालू होती, त्यांचं थोडंसं तरवा चिखल झाला नाही, त्यामुळे आपल्याला मदत करायला हे सर्वजण आलेले आहेत. पाठीमागे बघू शकता किती जणी आहेत, जवळजवळ 7-8 जणी आपल्याला <laughs> मदत करायला आलेले आहेत. सुजित पण आहे तिकडे, सुजितचा अवतार दाखवतो कसं झाला आहे. आणि खरंच खूप मस्त वाटतंय. सकाळपासून आम्ही काम करतोय, अजून घरी जेवायला गेलो नाही, कारण शेतात काम करण्याची खरी मजा काय वेगळीच असते, एकदम भारी वाटतं. तुम्ही पण यावा, अशी मजा मस्ती करू. मम्मी तुम्हाला दाखवते की कशा प्रकारे लावणी करायची आहे. मशीनने. <laughs> काका नो काय म्हणतास? होय होय, ऊन नाही तर पाऊस नाही. आणि ओ शेठ झाला, झाला, 4 झाले अजून असं सगळे खाली आड्यात होत ना 4 आणि देवळाच्या थंय आहेत. ओ आनंद शेठ ये आके. <laughs> अरे पळता काय? बाकीची काय चिल्लर काय शाळेत गेली काय? करा करा लवकर, आमचे 4 लाव लाव, आता जेवक जाऊचा घराकडे. काय म्हणतात मग?
चालू असला तर आपण काय बोलणार ना.
खयची मॅच मारला?
हो, सगळी पंचकृषी दशकृषी.
पाऊस पावसाळी.
म्हणजे कोपऱ्यात ना घेऊन गेले माहित तुका. तेका मग माणसात म्हटलं नाही येऊच येत नाही.
किती पहिला मारला?
तुम्हाला नाही गेल्यासारख्या काम झाला.
पहिला मारलास? किती आणि माशानी फसवले या वर्षी.
मी गोव्यातून येईपर्यंत गेला बंधाऱ्याचा पाणी.
एवढं मोठं पाऊस इलो. आताच आम्ही घरा गेला. मी पण आता नांदगावात गेलोय केक आणूसाठी. बायकोचा बड्डे आहे म्हणून केक घेऊन येलाय. आता शेतीसाठी आपल्याला पाणी भेटेलच. ते बघा अजून लोक कामं करतायत. तर आम्ही जेवणार. नेक्स्ट प्लॅन काय आहे तुम्ही तुम्हाला जेवून सांगतो. तर या जेवायला.
नाही हो.
मनी जेवला? भात आणि ह्यो मस्तपैकी रस्सो. जेव केव्हा आता.
4:30 वाजता उठलो आज.
चला चला काढा लवकर, पाऊस इलो.
पावसात आता असं आता अजून तुका ठेवलेलं नाही का? अजून नोकरी झाला असं सगळं.
इरला ह्या एक घे आधी.
तुझी सांगायचं पण आता. हे आता टाकून ठेवूचो आहे का
इरला त्याचा. हो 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 हो.
झाला.
आता पेंडी बांधून दाखव. मस्त भारी दिसत ना एकदा. हे बघ बघ तरी. इकडे दाखवा आमका पेंडी. हो हो. काय बोलला की नाही? रस्तच ना. तर मंडळी आता पाठीमागे बघतास ते आपले चार कोपरे आहेत. 1, 2, 3 आणि 4 असे चार आपले कोपरे असत. तर त्या कोपऱ्यात आता पप्पा चिखल करतात. लावतला एक किंवा दोन लावतला आणि त्या ठिकाणी जो तरवो काढतात ते बघा मम्मी वगैरे संचिता वगैरे आता आली आहे, कारण आयुष्याच्या बड्डेचा केक कापायचा आहे. तर आपण शेतातच केक कापणार आहोत. तर आता इकडचा जो तरवा आहे तो आपल्याला काढून तिकडे घेऊन जायचा आहे आणि तिकडे लावणी करायची आहे. तर मेरेनवरून आपल्याला शेतामध्ये जावं लागतं.
आणि या ठिकाणी आता तरवा काढायला मेंबर वाढलेले आहेत. इकडे सुजित आहे, सुजित आणि मी आणि पप्पा मशीन नेऊन ठेवली. आणि या ठिकाणी ही संचिता, अनन्या, वहिनी, इकडे सिद्धी आहे, आयुषी आहे आणि मम्मी, सगळेजण मस्तपैकी तरवा काढताय. सिद्धी कसा तरवा काढते ते बघणं इम्पॉर्टंट आहे, ते पण दाखवतो मी तुम्हाला. मॉम चाय देता काय? आता चाय पिऊया आणि तरवो दगडे घेऊन जाऊ आणि बड्डे आधी सेलिब्रेट करूया आणि नंतर मग आपला हा सिद्धी आमचा बघा तरवा काढता भारी वाकान विकान एकदम. अनुक आमच्या पेंडी बांधूक येता, संचिता तर काय एक्सपर्ट हा, त्यामुळे टेन्शन नाही. बघा ऐक अनु पेंडी बांधून दाखव. ऐक भारी टोपी ए बात एकदम भारी. ऐकत ना काय ग, एकदम भारी आणि खुश. सिद्ध्या बांधता आमचा पेंडी
गोबराव मोडून
मोडून टाकी. तिकडून पप्पा आलेत, तर आता आम्ही थोडीशी मम्मी चहा देते, तर चहा पितो. पण असं ते पण सांग नावा सगळ्यांची घेऊन. मस्तपैकी शेतामध्ये आज बर्थडे सेलिब्रेट होतोय. हे बघा, हे सगळं चिखल आहे आणि सगळी शेतीची कामं चालू आहेत. आणि या ठिकाणी आयुषीचा आज बर्थडे आहे, तर आम्ही आज सेलिब्रेट करत आहोत. तर सर्वांनी तुम्ही पण या. काका येत आहेत तिकडसून, त्यासाठी थांबलो आहोत. बाबूक बरोबर आमच्या. हा. मस्त मस्त लावा. झाला तुमका कुलूप पडला. ह्या बघा वहिनीन घातल्यान. आता नाव घेतल्याशिवाय तुमका बाहेर येऊक चान्स नाही.
गो तू गाणं म्हण.
चला आता काकी नाव घेऊन दाखवतली, त्याच्याशिवाय कोपऱ्याच्या बाहेर येऊक गावतला नाही. काकी कशी बघतात ब सगळी जण, काकी काय नाव घेता आणि काय. एक नंबर हा, एकदम भारी होऊन जाऊन दे. नाही मी समोरच आहे, काय नाही टेन्शन नको घेऊ.
लावणी करताना राहिले मी पाठी, अनंतरावांचं नाव घेते तुमच्या सर्वांसाठी.
हो.
लय भारी, लय भारी. आ कसं वाटलं?
मस्त वाटलं एकदम.
आणि बर्थडे सेलिब्रेशन?
भारी, सगळ्यात वेगळं.
शेतीमध्ये फर्स्ट टाइम आम्ही असं बर्थडे सेलिब्रेशन केलं आहे. नवीन आयडिया एक थोडीशी. घरी तर काय बर्थडे आम्ही रोज सेलिब्रेट करतोच, पण आता जरा नवीन काहीतरी आम्ही आयडिया सुचवली आणि म्हटलं शेतीमध्ये आपण केक कापूया. त्याचनंतर नाव घेतलं. नाव तर खूप सुंदर घेतलं, मला तर खूप आवडलं. तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो चला बाय बाय, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, सोयीन राहा. बाय बाय मित्रांनो.